कागल इथल्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत सीटी स्कॅन मशीन दाखल झालंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. कागल नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी मार्केट इथं हा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर तुषार भोसले यांनी कागलमध्ये सुरू केलेल्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनं रुग्णसेवेत स्वतःची ओळख निर्माण केली आहे. प्रगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून रुग्णांना सर्वोत्तम उपचाराची सुविधा उपलब्ध करून देताना डॉक्टर भोसले यांनी अद्ययावत मशीनचा वापर सुरू केलाय. रुग्णांच्या आजाराचं जलद गतीनं निदान करण्यासाठी अद्ययावत सीटी स्कॅन मशीन उपलब्ध केलंय. सीटी स्कॅन युनिटसह या मशीनचं उद्घाटन आमदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, चंद्रकांत गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री मुश्रीफ यांना डॉक्टर भोसले यांनी सीटी स्कॅन मशीनविषयी माहिती दिली. मंत्री मुश्रीफ यांच्यासह उपस्थितांनी डॉक्टर भोसले यांना शुभेच्छा दिल्या. सीटी स्कॅन विभागाचे संचालक doctor Suraj Kadakane, doctor Sachin Todkar, doctor Trupti Bhosale, doctor Kavita Bhosale, Sanjay Chitari, Jagannath Bhosale, Pankaj Khalif यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.